नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे किसान ॲग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यातील चला तर बघूया आज पुणे जिल्ह्यात कांदा दरात काय सुधारणा झाली. तर मित्रांनो, दिवसेंदिवस पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव सुधारलेले बघायला मिळत आहे. चला तर आजही काय कांदा दरात सुधारणा झाली आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. बाजार समिती आहे पुणे पिंपरी कांदा लोकल, आवक 10 क्विंटलची पुणे पिंपरीमध्ये. तर कमीत कमी दर 2600, सर्वसाधारण 2600, तर जास्तीत जास्त 2600 रुपये क्विंटल. पुणे मांजरी बाजार समिती कांदा लोकल, आवक 50 क्विंटलची. तर पुणे मांजरीत कमीत कमी दर 2200, सर्वसाधारण 2500, तर जास्तीत जास्त 3300 रुपये क्विंटल. तर पुणे मांजरीत कांदा दरात सुधारणा बघायला मिळत आहे. तर हे होते पुणेचे कांदा बाजार भाव.